ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
700 वर्षानंतर अयोध्येमध्ये श्रीराम लल्ला यांचे भव्य दिव्य मंदिर 22 जानेवारी 2024ला स्थापन करण्यात आले. भारतामध्ये हा सोहळा एक सणासारखा उत्सवपूर्ण वातावरणात भारतीयांनी साजरा केला. हिंदू श्रद्धास्थान असलेल्या या अयोध्या येथील श्रीराम लल्लांच्या मंदिराच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त नाशिकमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकमधील विघ्नहरण गणेश देवस्थान, डीजीपी नगर, नाशिक, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी आणि आदिशक्ती श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष संध्याताई कुलकर्णी, वैभव कुलकर्णी यांच्या मार्गदर्शन आणि सहकार्यातून वर्षपूर्ती कार्यक्रमाचे विघ्नहरण गणेश मंदिर येथे संपन्न झाला. 22 जानेवारी 2025ला सायंकाळी 6 वाजता रामभक्तिगीत, रामरक्षा पठण, श्री प्रभू राम महाआरती या सर्व कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांनी दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेत श्रीराम लल्लांचं गीतांमध्ये भाविक लीन होत जय श्रीराम, जय श्रीराम ह्या घोषणा देत मंत्रमुग्ध झाले.
14 वर्षे आहार निद्रा नाही त्यासी. श्रीराम जय राम जय जय राम.
संगाचा सुगंध राम, आनंदतारक आहे राम.
मेरी झोपड़ी के भाग आज खुलने जाएंगे, राम आएंगे. सीता रामचंद्रो देवता अनुआयदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नम्.
अंत समय पछताएगा, प्राण जाएंगे छूट. प्राण जाने के पहले ही आपने ऐसे ऐसे मौके हमें दिए हैं प्रभु की भक्ति के. इससे बढ़कर हमारी और पुण्यवानी क्या हो सकती है?
ही आपल्या हिंदू धर्माला प्रमाण आहे. देव आहे का? तो आहे. कसा आहे? संपूर्ण ते कीर्तनकारापासून संपूर्ण जे जे या विषयातले ज्ञानी त्यांनी सांगितलेले आहे. त्याच्यामुळे जिथे भाव आहे तिथे देव आहे. भारताचे पंतप्रधान वैराग्यशील महात्मा जर भारताचे पंतप्रधान झाले नसते तर अजून किती वर्ष लागले असे राम मंदिर? आपलं मंदिर अस्तित्व होतं, त्याचे पुरावे देऊन सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं होतं की इथे मंदिराचं अस्तित्व आहे.
आपण खरोखर सगळे भाग्यवान आहोत की आपण सगळं लाईव्ह प्रेक्षेपण आपण नाशिक शहरातील, मला सांगायला आनंद होतो आहे की शहरातील सगळ्यात मोठा कार्यक्रम हा आपण आपल्या या देवस्थानच्या प्राणांगणामध्ये साजरा करू शकलो, हा मला खरोखर आनंद आहे. आपण 2,500-3 हजार नागरिक ह्या कार्यक्रमाला आपल्या उपस्थित होते. एक मोठी रॅली आपण काढलेली होती. ती रॅलीपासून तर इथे कार्यक्रम करेपर्यंत अतिशय उत्साहाने आपण सगळे त्याच्यामध्ये सामील झाला होतात. आणि आजचा हा दिवस जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा, गौरवाचा, अभिमानाचा आणि श्रद्धेचा दिवस आहे. त्यामुळे अगदी दोन म्हणजे कालच सकाळी ठरवलं की आपण 22 जानेवारी, ॲक्च्युली त्याची तिथी जी आहे ती 11 जानेवारीची तिथी होती. त्यामुळे अयोध्येला रामलल्लाचा कार्यक्रम जो आहे वर्षपूर्तीचा तो 11 जानेवारीला साजरा झाला, पण तारखेने आज सगळ्या भारतामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो आहे आणि आपण पण या निमित्ताने हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमासाठी विघ्नहरण गणेश देवस्थान मंदिर ट्रस्टचे बापूसाहेब कुलकर्णी, अरुण दोंदे, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी, आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान सर्व महिला पदाधिकारी आणि सदस्य, निरामय ज्येष्ठ नागरिक संघ, विघ्नहरण गणेश मंदिर ट्रस्टच्या सर्व सदस्य नागरिकांनी परिश्रम घेतले.